Shri Kshetra Rkshasbuvan येथील श्री पांचाळेश्वर मंदिराचा इतिहास आणि महात्म्य. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील Shri Kshetra Rkshasbuvan येथे गोदावरीच्या पात्रात श्री पांचाळेश्वर मंदिर आहे. श्री नृसिंह सरस्वती यांनी गुरुचरित्रात या स्थळाचा उल्लेख केलेला आहे. येथे श्री dattguru प्रतिदिन दुपारच्या भोजनासाठी सूक्ष्मातून येतात असे या क्षेत्राचे महात्म्य आहे. या ठिकाणी चक्रधर स्वामींनी काही काळ तपश्चर्या केल्याने हे महानुभाव पंथाचे पूजनीय स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. सगुण रूपातील श्री अन्नपूर्णा माता, मंदिरातील एकमुखी श्री दत्तमूर्ती, श्री दत्त पादुका, निर्गुण दत्ततत्व आकृष्ट करणारे दुर्मिळ दत्तयंत्र, तुम्हासहित औदुंबर, आमुच्या पादुका मनोहर, पूजा करीती जे तत्पर, मनकामना पुरती जाणा, प्रसन्नता देणाऱ्या आनंद स्वरूप अशा दत्तगुरूंचे दर्शन घ्या. 1. पांचाळेश्वर हे दत्तात्रेयांच्या भोजनाचे स्थान. मी येथील विश्वस्त आहे. मी लहानपणापासून येथे सेवा करत आहे. हे दत्तात्रेयाचे भोजनस्थान आहे. dattatreya काशीला स्नान करतात, कोल्हापूरला भिक्षा मागतात आणि पांचाळेश्वराला भोजन करतात. 2. पांचाळ राजाच्या नावावरून या गावाला श्रीक्षेत्र पांचाळेश्वर असे नाव पडणे. पांचाळ राजा आणि आत्मऋषी यांच्या विनंतीवरून येथे dattatreya प्रतिदिन दुपारी 12 वाजता भोजनाला येतात. दत्तात्रेयांनी पांचाळ राजा आणि आत्मऋषी यांना वरदान दिले आहे, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत या ठिकाणी येऊन मी भोजन करीन. पांचाळ राजाच्या नावावरून या गावाला श्रीक्षेत्र पांचाळेश्वर असे नाव पडले. आत्मऋषींच्या नावाने या स्थानाला आत्मतीर्थ असे संबोधले जाते. 3. dattatreya, Govindprabhu आणि चक्रधरस्वामी यांनी या ठिकाणी क्रीडा करणे. गोविंदप्रभू महाराज पंचलिंगीहून संन्यास घेऊन या ठिकाणी आले. त्याचप्रमाणे चक्रधरस्वामींनी याच ठिकाणी दत्तात्रेयांची भेट घेतली. dattatreya, Govindprabhu आणि चक्रधरस्वामी यांनी या ठिकाणी क्रीडा केली. 4. आध्यात्मिक महत्त्व. दत्तात्रेयांच्या कृपेने भूतबाधा, करणी आणि मानसिक व्याधी यांनी त्रस्त असलेल्या व्यक्तीने या ठिकाणी येऊन एकनिष्ठेने सेवा केल्यास ती व्यक्ती एक मासात, महिन्यात ठीक होते. येथे लांबून येऊन लोक सेवा करतात आणि तृप्त होतात. 5. साजरे होत असलेले उत्सव. चैत्र कृष्ण पक्ष सप्तमीला येथे यात्रा भरते, तसेच छबिना आणि पालखी निघते. येथे धार्मिक कार्यक्रम होतात. येथे दत्तजयंती, श्रीकृष्ण जयंती आणि सर्वज्ञ चक्रधर प्रभू जयंती असे उत्सव साजरे केले जातात. दत्तजयंतीला 7 दिवस आधी सप्ताह असतो. चतुर्दशीला दत्तात्रेयांचा जन्म होतो. पौर्णिमेला यात्रा उत्सव होतो आणि सप्ताहाची समाप्ती होते. दत्त महाराजांच्या कृपेने अनेक मानसिक रुग्ण बरे होतात असा माझा स्वतःचा अनुभव आहे. 6. दत्तगुरूंचे वामकुक्षी घेण्याचे ठिकाण. श्री पांचाळेश्वर मंदिराच्या उजवीकडे म्हणजे आपल्या डाव्या बाजूला श्री दत्तगुरूंचे वामकुक्षी घेण्याचे म्हणजे दुपारच्या भोजनानंतर डाव्या अंगावर पहुडून विश्रांती घेण्याचे स्थळ आहे. येथे सुंदर मंदिर बांधलेले आहे. मंदिराच्या अवतीभोवती डौलदार वृक्ष आहेत. सभोवताली भक्कम तटबंदी आहे. मंदिराच्या समोर भव्य प्रवेशद्वार आहे. त्यावर नगारखाना बांधलेला आहे. महाराष्ट्रात मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात गेवराई तालुक्यातील राक्षसभुवन हे शनिदेवांचे भारतातील 3.5 पीठापैकी एक पूर्ण पीठ आहे.
त्याजवळच पांचाळेश्वर हे दत्त स्थान आहे. औरंगाबाद बीड सोलापूर या राष्ट्रीय महामार्ग क्र. 211 सहस्त्रांश वर औरंगाबादपासून 100 कि. मी. अंतरावर राक्षसभुवन फाट्यापासून काही अंतरावर हे क्षेत्र आहे. येथे दत्तजयंती उत्सव 6 दिवस फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. श्री गुरुदेव दत्त.